छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर, चहार्डी तालुका चोपडा. राज्य शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान अंतर्गत चोपडा तालुक्यातील सर्व गावांना एकत्रित महसूल व सर्वसमावेशक शासकीय सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले. उद्घाटन aamdar चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधून विविध योजनेचे लाभ व धनादेश प्रदान केले. नागरिकांनी उपस्थित राहून विविध योजनांचा लाभ घेतला. शासनाच्या विविध विभागांनी एकत्रितपणे सेवा उपलब्ध करून दिल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या गावातच प्रशासनाची सुविधा सुलभतेने मिळाली. सर्व तालुकास्तरीय अधिकारी, कर्मचारी व मंडळ स्तरावरील यंत्रणा उपस्थित होते.
सरकारने विचार केला की आमची ही सर्वसामान्य जनता हिच्या दारापर्यंत आपण गेलं पाहिजे, दारापर्यंत जाऊन यांच्या समस्या सोडवल्या पाहिजे. म्हणून जसं आपण ठरवतो मागे की सरकार आपल्या दारी, तसं याप्रमाणे शासन आपल्या दारी. शासन आपल्या दारी आणण्याचं काम महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार आणि आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, लाडक्या बहिणींचे भाऊ माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे कामकाज सुरू आहे.